ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. चांदवड शहरामध्ये गेल्या 12 महिन्यांपासून पिण्याच्या पाण्याची नवीन पाईपलाईन टाकण्याचं काम आणि त्यानंतर भुयारी गटारीचं काम सुरू होतं. चांदवड शहरामधील मुख्य बाजार, मुख्य सोमवार पेठेच्या पाठीमागील रस्ता पूर्णपणे खड्ड्यांनी भरलाय. तर अनेक लहान मोठी माणसं खड्ड्यांमध्ये दुचाकी आणि पायी चालताना पडले असल्याच्या घटना घडल्यात. तर चांदवड येथील शिवाजी चौकात नुकतेच भुयारी गटारीचं काम माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल यांच्या घरासमोर झालंय. शिवाजी चौक वेशीपासनं या रस्त्याची अवस्था अगदी बिकट झाली आहे. या रस्त्यावरती मुरुम टाकल्यानं तो पावसाळ्यामध्ये निसरडा होतो, त्यामुळे अनेक दुचाकी चालक आणि पायी चालणारे या रस्त्यावरती स्लिप होऊन पडले आहेत. चांदवड नगर परिषदेनं चांदवड शहरामधील काही रस्ते मे महिन्यामध्ये घाईघाईनं डांबरीकरण करून घेतलं, मात्र त्यांच्या दर्जाबाबत न बोललेलंच बरं असं नागरिक सांगतात. तर चांदवड शहरामधील अनेक रस्ते हे भुयारी गटारीच्या नावाखाली अजूनही अपूर्ण आहेत. तर गेल्या महिन्याभरापासून चांदवड लेंडीहट्टी आदिवासी वस्ती ते गुजरात गल्ली हा रस्ता खणून ठेवण्यात आलाय, त्याचं काम अपूर्ण आहे. श्रीराम रोडची अवस्था तीच आहे. या रोडवरती डांबरीकरण केलंय, मात्र अनेक ठिकाणी चेंबरमुळे रस्ता लेव्हलमध्ये नाहीये, तर रस्ता वर आलाय आणि घरं खाली गेली आहेत. त्यामुळे जास्त पाऊस झाल्यानंतर या घरांमध्ये चक्क पाणी घुसतं, त्यामुळे नागरिक हैराण झालेत. तर चांदवडच्या सोमवार पेठेमधील रस्ता हा करोडो रुपये खर्चून देखील भर पावसाळ्यामध्ये या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात पाणी साचतं, त्यामुळे व्यापारी वर्ग हैराण झालाय. तर चांदवड नगर परिषदेनं त्वरित रस्त्याची कामं पूर्ण करून चांदवड शहराचं पुनर्वैभव प्राप्त करून द्यावं अशी मागणी करण्यात येते आहे. चांदवड शहरामधील सोमवार पेठेच्या पाठीमागील रोडवरती भुयारी गटार आणि पिण्याच्या पाईपलाईनच्या कामामुळे रस्त्यामध्ये चिखल नव्हे तर चक्क खड्ड्यामध्ये पाणी साचलंय. चांदवड येथील रस्त्यावरती चालणं मुश्किल झालंय, त्यामुळे खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी अवस्था झाली आहे. चांदवड येथील शिवाजी चौकात भुयारी गटाराची चारी खोदल्यानं, मुरुम टाकल्यानं अजूनही अनेक दुचाकीस्वार या ठिकाणी स्लिप होऊन पडल्याच्या घटना घडल्या आहेत.
रस्त्याचं एवढी बिकट परिस्थिती आहे का जाणारे येणारे आता टू व्हीलरवाले येत आहे, खड्ड्यात पडतील असा रस्ता झालेला आहे. एवढ्या गाड्या येत आहे. ही पाठीमागची गाडी पहा तुम्ही, ती थांबून गेलेली आहे का एवढ्या खड्ड्यामुळं काय करणार आहे? हा, त्या खड्ड्याची चाळण होऊन गेली, पूर्ण पूर्ण खड्डे पडलेले. या खड्ड्याचं काहीतरी नियोजन करा व्यवस्थित. हे चालू नगर परिषदेने याकडे लक्ष द्या.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.
आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.